आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नासिकरोड police Thane हद्दीतील दारणा नदी पुलावर चेहडी येथे 7 सप्टेंबर 2025च्या पहाटे 4 वाजेच्या सुमारास रामनिवास गंगाप्रसाद वर्मा हे त्यांचे भारत बँच कंपनीचा कंटेनर क्रमांक MH 04 MR 0948 यामध्ये महिंद्रा कंपनीचा माल सातपूर येथून अहिल्यानगर येथे घेऊन जात असताना अचानक आरोपितांनी कंटेनर अडवून फिर्यादीच्या डाव्या हातावर, मनगटावर, गळावर धारदार हत्याराने दुखापत करून जीवे ठार मारण्याची धमकी देत त्याच्या खिशातील 5000 रुपये व ऑनलाईन 1000 असे 6000 रुपये त्यांनी बळजबरीने काढून घेतले. त्याबाबतचा गुन्हा नासिकरोड पोलीस ठाण्यात दाखल होता. नासिकरोड पोलिसांनी सदर गुन्ह्यातील दोन महिला आरोपितांना अटक केली होती. त्यातील तीन जण फरार होते. याबाबतचा तपास नाशिक गुंडाविरोधी पथक करत असताना गोपनीय माहितीवरून करंजकर नगर, दसक, जेल रोड, नाशिक या ठिकाणी एका बिल्डिंगाचे काम सुरू असून तेथील पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम असल्याची गोपनीय माहिती मिळताच सदर ठिकाणी दुपारच्या वेळी छापा टाकत प्रेम वसंत धाटे वय 24, धीरज वसंत धाटे वय 22, दोघे राहणार राजराजेश्वरी मंगल कार्यालयाजवळ, जेल रोड, नाशिकरोड, तसेच एक विधी संघर्षित बालकास ताब्यात घेतले. या तिघांना सदर गुन्ह्याची कबुली दिली. पुढील कारवाईसाठी त्यांना नासिकरोड पोलीस ठाण्याकडे जमा करण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले, सुनीता कवडे यांनी केली.
9/2025 रोजी पहाटे फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा हे त्यांच्या ताब्यातील कंटेनर सातपूर येथून अहिल्यानगर येथे जाण्यासाठी घेऊन जात असताना पहाटे 4 वाजता दारणा नदीच्या पुलावर 4 ते 5 इसमांनी त्यांना अडवून कंटेनरमध्ये आतमध्ये प्रवेश करून कंटेनर फिर्यादी यांना धारदार हत्याराने बळजबरी धारदार हत्याराने हातावर, गळ्यावर वार करून त्यांच्या खिशातील रोख रक्कम 5000 व फोनपेद्वारे 1000 असे 6000 रुपये घेऊन तिथून पसार झाले. बाबत नाशिकरोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर 434/2025, BNS कलम 311, 115(2), 352, 3(5) प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी हे पुरुष व दोन आरोपी महिला होत्या. महिला आरोपींना नाशिकरोड पोलीस स्टेशन ठाण्याने जागेवरच पकडले होते. सदर गुन्ह्यातील मुख्य तीन आरोपी त्या गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाल्यापासून गुंडाविरोधी पथक सदर गुन्ह्यातील तीन आरोपितांचा शोध घेत होतो. रात्रीच्या दरम्यान आम्हास बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील तीन आरोपी हे करंजकर नगर दसक या भागामध्ये फिरताना दिसले. त्यानुसार सदरची माहिती आम्ही तात्काळ मान्य DCP crime sir Shri Kirankumar Chavan sir व मान्य ACP crime sir Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाच्या दोन टीम बनवून आम्ही रात्रीपासून करंजकर नगर दसक जेल रोड परिसरामध्ये आरोपींचा शोध घेत होतो. त्याप्रमाणे आज दुपारी आम्हाला विहार बिल्डिंगचे काम चालू असलेल्या ठिकाणी माहिती मिळाली की सदर बिल्डिंगच्या काम कच्चं मटेरियल ज्या शेडमध्ये ठेवलं जातं तिथे काही इसम रात्रीपासून आहेत. त्यानुसार आम्ही सदर बिल्डिंगला घेराव घालून पत्र्याच्या शेडमधील तीन आरोपितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडं गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यातील त्यांचे नावे प्रेम वसंत धाटे, वय 24 वर्ष, राहणार जेल रोड नाशिक. 2 नंबर धीरज वसंत धाटे, वय 22 वर्ष, राहणार जेल रोड नाशिक व तिसरा बालविधी संघर्ष बालक असे तीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना नाशिकरोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.